पोट्ट मायबीन दोन दोन मार्कांना राहून राहिलं तर वय निघत चाललं त्याचं.
काय सांगावं बाई आता, ब्राह्मण म्हणे बायको भेटल्यावर नोकरीची योग आहे म्हणे.
अरे नोकरी लागन तर बायको भेटन ना, तसं कोण दिन पोरगी? जरासा जमीन जायदाद असती आपल्या जवळ तर जमून गेलं असतं गणित, नाही?
सबर करो.
ते आसेगावची पोरगी दाखवली होती तुम्ही.
त्याचं काय विचारता? ताई बाबू कुठं आहे?
खोलीत आहे.
काय सांगू अहो, ते पोरगी म्हणे गेल्या गेल्यापेक्षा म्हणे मला विहिरीत ढकला म्हणे.
खतम, बाय बाय, टाटा.
काय करता, पोट्ट ना दिसाले धड ना अकली ना.
एक पोरगी आवडली होती, छत्तीस गुण जुळले ते दोघाचे, येईले पटलं नाही.
अरे मग चांगलं होतं ना.
आपल्याला माहित आहे ना आपलं पोट्ट दलिंदर आहे म्हणून. आता का सुने तशीच नाव काय हा?
ताई बाबूले बोलो बरं जरासं.
ए स्वरूप.
काय मग लग्न करा लागते, कोणी पोरगी वोरगी पाहिली असेल तर सांगून दे ना राजा, तेवढी आमची मेहनत वाचते नाही?
मी तुमच्या भरोश्यावर बसलो हा.
काही विचारता का हो, का तोंड टपा त्याच. अरे बोलशील काही?
जे मला आवडते ते मला उभी करत नाही आणि जिले मी आवडतो ते कोणालाच आवडणार नाही.
जाय बाबू, तू अभ्यास कर जाय.